बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. चौदा नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागेल अशी चर्चा आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेत प्रशासकीय कामांच्या मंजुरीची प्रक्रिया गतिमान झाली आहे. गेल्या आठ दिवसात Kolhapur जिल्हा परिषदेनं एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता दिली आहे. राज्यातील नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर होणार आहेत. चौदा नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागेल अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यादृष्टीनं प्रशासकीय स्तरावर हालचाली गतिमान झाल्या आहेत. विकास कामांच्या प्रशासकीय मंजुरीसाठी सर्वच विभागांच्या यंत्रणा कार्यरत झाल्या आहेत. जनसुविधा, शाळा निर्लेखन, गावातील अंतर्गत रस्ते, ग्रामपंचायतीच्या इमारती बांधणं, शाळा दुरुस्ती, पाणीपुरवठा, दलित वस्ती सुधारणा, घरकुल योजना तसंच वैयक्तिक लाभाच्या योजनांच्या फायली वेगानं पुढं सरकत आहेत. गेल्या आठ दिवसात जिल्हा परिषद स्तरावरून एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या विकास कामांना प्रशासकीय मंजुरी दिल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. प्रशासकीय मंजुरीचं काम चौऱ्याण्णव टक्के पूर्ण झालं असून उर्वरित विकास कामांना आचारसंहिता लागण्यापूर्वी प्रशासकीय मंजुरी दिली जाईल असंही त्यांनी सांगितलं.